गावातून आपल्याला व्यवसाय करायचा आहे, पण गावातल्या लोकांकडे व्यवसाय करण्यासाठी लाख दोन लाख रुपये नाहीयेत. मग हा सर्वात मोठा प्रश्न त्यांच्यासाठी आहे. पण मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे आणि तुम्ही व्यवसाय सुद्धा करू शकता. कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा जर करून घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी हे प्लॅटफॉर्म खूप बेस्ट आहे. आणि राहिला व्यवसायाची गोष्ट, तर व्यवसाय आपण करू शकतो मॅचिंगचा, जो घरातून असेल दुकानातून असेल तो आरामशीर चालत असतो, कारण की व्यवसायासाठी जास्त पैसे लागत नाही, एवढं लक्षात घ्या. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया मॅचिंगचं कलेक्शन. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आली आहे अजमेरा फॅशन मध्ये, ज्या ठिकाणी कपड्यांची टोटल व्हरायटीज आपल्याला मिळत असते. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की खेड्या गावातले जे लोक असतात त्यांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो, पण त्यांना असं वाटतं की कपड्याचा बिझनेस करायला आपल्याला खूप काही जास्त पैसे लागतात, पण नाही, या ठिकाणी जो व्यवसाय स्टार्ट होतो खूप कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये, म्हणजे की लाख रुपये आपल्याला लावायचे नाहीयेत, एवढं लक्षात घ्या तुम्ही. पहिले तुम्ही हे कलेक्शन चेक करून घ्या, ज्या ठिकाणी तुम्हाला Blouse Piece मिळणार आहे. आणि तुमच्यासाठी इंटरेस्टिंग गोष्ट हीच आहे की यामध्ये तुम्हाला सर्व जे प्रिंट आहे ते सर्व वेगवेगळे मिळून जाणार आहे, म्हणजे की तुम्ही वेगवेगळ्या प्राइस मध्ये रेंज मध्ये सेल करू शकता आणि याच्यामध्ये तुमचा फायदाच फायदा होणार आहे. आता तुम्ही म्हणणार मॅडम असं कसं का सांगताय तुम्ही की वेगवेगळ्या प्राइस मध्ये सेल करू शकता आणि फायदा होऊ शकतो. आता हे बंच आहे एक Blouse Piece, त्यामध्ये पूर्ण तुम्हाला असं पॅकेट येत असतं, तर एका प्राइस मध्ये तुम्हाला हे Blouse Piece मिळतात, तर तुम्ही प्रिंट वाईज वेगवेगळे प्राइस लावून सेल करू शकता. हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट असणार आहे. पण तुम्हाला घ्यावं लागतं सेट टू सेट, ज्यामध्ये आठ किंवा दहाचं सेट असतं, कारण की अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करत असतं. त्यानंतर आपण कलेक्शन बघूया पेटीकोटचं, जे तुम्हाला फोर्टी नाईन म्हणजे की एकोणपन्नासच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. हे बघा, यामध्ये तुम्हाला प्युअर कॉटनचं मिळणार आहे, पॉलिस्टर मिळणार आहे, शेपवेअर आहे तो शेपवेअर मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला स्टार्टिंग प्राइस सांगितले जाते, एवढं तुम्ही लक्षात घ्या. कारण की कसे असतात ना, बऱ्याच लोकांना भीती असते की अजमेरा फॅशन मध्ये का जावं, कारण की सुरतमध्ये जर एवढे मार्केट आहे तर अजमेरा फॅशन मध्येच का, कारण की अजमेरा फॅशन स्वतः कपडा बनवतं आणि तुम्हाला चांगल्या रेंजमध्ये कपडा देतं, जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. तर पेटीकोटची व्हरायटी तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये मिळत असतं. जसं तुम्ही हे बंच बघत आहात, यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन जशा हव्यात तसं तुम्ही घेऊ शकता. बघू शकता कम्प्युटर डिझाईन्स यावर बनवलेले आहे. तर बऱ्याच महिलांची डिमांड असते की याच पद्धतीने आम्हाला हवंय, तर तुम्ही या पद्धतीने पण कलेक्शन परचेस करू शकता. त्यानंतर आपण बघूया Blouse Piece. हे बघा, आणि हा बिझनेस असा आहे मंडळी तुमच्यासाठी, कारण की हा बाराही महिने चालू शकतो. याला ना वेळ ना काळ ना सीझन काहीच लागत नाही. कारण की कसं असतं ना, नेहमी आपल्याला म्हणजे जसं एखादी एक्झाम्पल आपण घ्यायला जर गेलो तर एखादी साडी घेतली आपण, तर साडीसोबत अस्तर आलं, फॉल आलं, त्यानंतर आपल्याला जसं Blouse Piece आहे असं आपण मॅचिंगसाठी पण घेतच असतो. आणि हा व्यवसाय असा आहे की कधीच ना बंद होणारा हा व्यवसाय आहे मॅचिंगचा, ज्यामध्ये तुम्ही थोडंसं Blouse Piece ठेवू शकता. Blouse Piece मध्ये पण तुम्हाला वेगवेगळे प्रिंट मिळतात. प्लेन पाहिजे असेल तर प्लेन घेऊ शकता, जसं मगाशी मी तुम्हाला प्लेन दाखवलं. त्यानंतर तुम्ही एक मीटरचं Blouse Piece असतं ते तुम्ही घेऊ शकता, पेटीकोट घेऊ शकता. फॉल नऊ रुपयापासून आहे. स्ट्रेचेबल ब्लाऊजचं तुम्हाला जर रेडीमेड कलेक्शन हवं असेल तर ते चौऱ्याहत्तर पासून आहे. मग अजून पाहिजे तरी काय, कारण एवढं स्वस्त आहे या ठिकाणी, तर तुम्हाला एकदा भेट देणं गरजेचं आहे. कारण की सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे, सरळ आपल्याला यायचंय. Surana one zero one ground floor Ajmera fashion मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही स्टेशनला येता तेव्हा तुम्हाला अजमेरा फॅशनची गाडी घ्यायला येत असते, म्हणून तुम्ही सेफली अजमेरा फॅशन मध्ये येत असतात. तर नक्कीच ज्या लोकांना खेड्यातून बिझनेस करायचा आहे, घरातून बिझनेस करायचा आहे, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.